कोणी गाऱ्हाणे घातलंय?
उद्धव ठाकरेंनी.
हा हा. महापौर होऊ दे म्हणून मुंबईचा. हे बघा स्वप्न बघण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. स्वप्न ते पाहतायत. मागच्या वेळी सुद्धा महापौर कसा आला तुम्हाला माहिती आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी विनंती केली देवेंद्रजींना आणि त्यामुळे भाजपाने आयत्या वेळी माघार घेतली आणि त्याच्यामुळे महापौर आला. स्वप्न पाहू शकतात त्यांच्या स्वप्नांना शुभेच्छा.
परंतु पाहिलं तर ज्या प्रकारे काल मोर्चा जो आहे तो काढला होता त्या मोर्चामध्ये जो आहे अनेकांनी त्यांना पाठिंबा देखील दर्शवला होता. अनेक मुंबईमधील प्रमुख नेते देखील त्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
कोणी पाठिंबा दिला? शेकापचे जयंत पाटील. मुंबईमध्ये काय त्यांची ताकद आहे? शरद पवार राष्ट्रवादी काय त्यांची ताकद आहे? कम्युनिस्ट पक्ष काय त्यांची ताकद आहे? काँग्रेस होते का? पदाधिकारी होते? त्यांच्या अध्यक्ष होत्या मुंबईच्या? कोण होतं काँग्रेसचे? कोण वडेट्टीवार? नागपूर? थोरात? नगर? बाकी का नव्हते? मुंबईतली किती लोक होती? किती माणसं होती? ज्यांचा एकही नगरसेवक नाही मुंबई महानगरपालिकेमध्ये अशी लोक होती. केवळ चुकीचा गैरसमज पसरवणं हा त्याच्या मागचा हेतू आहे. दुबार नावं तिबार नावं चार वेळा नावं हे आत्ताचा विषय आहे का? केव्हापासून आलेला हा विषय आहे? मग मागच्या वेळी उद्धव ठाकरेंची लोक लोकसभेला या लोकसभा होण्याच्या अगोदरच्या लोकसभेला निवडून आली शिवसेना भाजप युती असताना. मग तेव्हा काही गफला केला होता? कारण भाषणात मी ऐकलं की गेले कित्येक वर्ष सत्तेवर आहेत केंद्रात. दहा वर्ष पंधरा वर्ष. हा गफला करून निवडून येतात अशा पद्धतीची काही लोकांनी टीका केली. उद्धव ठाकरे तेव्हा मुख गिळून का गप्प बसले होते? या लोकसभा निवडणुका होण्या अगोदरच्या ज्या काही लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना भाजप युती होती ना? मग तेव्हा पण तुम्ही गफले करून निवडून आले का? काय बोलताय? काहीतरी दाखवतात त्याचे पुरावे देता येत नाहीत. आणि उद्धव ठाकरे यांच्या नावाने कोणीतरी अर्ज केला म्हणतात ऑनलाईन अर्ज केला. अरे काय? उद्धव ठाकरे लोक तुमची भीती गेली? एवढी डेअरिंग करू शकतात लोक तुमच्या नावाने अर्ज करण्याची? तुमचा काही धाक काही जरब आहे की नाही? काय वाईट अवस्था आली तुमच्यावर? तुमचं नाव घेऊन लोक अर्ज करतात.
दुसऱ्या बाजूनी तुम्ही हे पण पहा. तुमचा धाक गेला का? संपला का? काही याद्या वाचल्या गेल्या. मागील आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी कळवा मुंब्राचं उदाहरण देतो. दीड लाख मतदार मुंब्रामध्ये वाढले दीड लाख. लोकसभेची आकडेवारी घ्या. हे जी दीड लाख मतदार वाढले हे मतदान कुणाला झालं? अहो बुरखे घालून लोक मतदान करतात. ते मतदान कुणाला होतं? हे पण बोला ना कालच्या मोर्चात हे का नाही बोलला? हे कोण करतय? आणि कुणासाठी करतय? मी मागील लोकसभेचं उदाहरण देतो तुम्हाला. आमचा ठाणे मतदारसंघ बाजूला ईशान्य मुंबई मतदारसंघ एक नाल्याचा पाच फुटाचं अंतर ईशान्य मुंबई चालू होते. माझ्या त्या बाजूला भिवंडी लोकसभा चालू होते. पाच फुटाचा नाला आहे. भिवंडी लोकसभा पण युतीचा कॅन्डिडेट पडला. वर्षोनवर्ष ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा युतीचा कॅन्डिडेट पडला. आणि फक्त ठाणे आणि कल्याण निवडून आलं. जर मतदार यादीत झोल असता मतदार यादीत गफला असता तर ईशान्य मुंबई निवडून आला असता. भिवंडी पण निवडून आला असता. आणि लांब कशाला? मतदार यादीत जर घोल घोळ केला असता गफला केला असता तर आदित्य ठाकरेंना निवडून आणलं असतं का? त्यांना पण पाडलं असतं. सुनील राऊत भांडुपला ते पण पडले असते. सुनील प्रभू ते पण पडले असते. ते का निवडून आले? गफला करायचा असता तर तिथे का नाही आम्ही गफला केला? ईशान्य मुंबई लोकसभेला का नाही? नागपूर आणि विदर्भामध्ये काँग्रेसच्या जागा निवडून आल्या तेव्हा का नाही आम्ही गफला केला? जर करायचाच आम्हाला गफला करायचा असता गडबड करायची असती तर तिथेही केली असती ना. एवढी काय बेअकली लोक आहोत का आम्ही? केवळ चुकीच्या पद्धतीने टीका करणं आणि चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरवणं हा त्याच्या मागचा हेतू आहे. ठाण्यात सांगितलं दुबार नाव आहेत आत्ता आहेत. केव्हापासूनचे आहेत? झोपले होते का ते नंदलाल समितीच्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले राजन विचारे? सोडियम वेपरच्या भ्रष्टाचारात अडकलेले मागील लोकसभेत निवडून आले तेव्हा पण गफला केला का? शिवसेना भाजप महायुती म्हणूनच निवडून आला. काहीतरी बोलायचं अहो विचार ज्या ठिकाणी राहतात ज्या सोसायटीत राहतात त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के मतदान मला झालंय. ज्या ठिकाणी आधी नगरसेवक होते तिथे नव्वद टक्के मतदान मला झालंय. ज्यांची त्यांच्या सौभाग्य होते ज्या ठिकाणी नगरसेवक आहेत तिथे नव्वद टक्के मला मतदान झालंय. अहो आडातच नाही तर पोरत येणार कुठून? तुमची हार झालेली माना ना. काहीतरी चुकीच्या पद्धतीने माईक समोर आल्यानंतर बोलायचं.
तुमचा जो काय पराभव झालेला आहे तो ऍक्सेप्ट करा.
सर या संदर्भात सगळं घेऊन आता ते अ, जे महाविकास आघाडी आता पूर्ण अ, कोर्टात जाणार आहे न्यायालयात ल- लढाई लढणार आहे असं त्यांनी सांगितलं.
हे बघा त्यांनी न्यायालयीन लढावी लढाई आहे ती लढावी. नाही म्हणत नाहीये. वर्षानुवर्ष जे दुबार तिबार जी काही नावं आहेत आम्ही सुद्धा वारंवार तक्रारी आम्ही केलेल्या आहेत. दीड दीड लाख मतदार एका मतदारसंघात वाढतात. हे मतदार वाढले कुठे? इतर का नाही नावं तुम्हाला दिसली? दोन चार मराठी नावं तुम्ही घेता. खान मुल्ला अशी नावं का नाही वाचली मुंबऱ्यातली? विधानसभेला पन्नास हजार मतदार वाढतात आणि लोकसभेला लाख म्हणजे विधानसभा आणि लोकसभेला दीड लाख मतदार जेवढी मतदारांचा आधीचा मतदारसंघ आहे तेवढीच नावं वाढतात. कशी काय वाढली मुंबऱ्यात नावं? अचानक? अचानक लोक अठरा वर्षाची झाली? मग ह्या घोळ झालेला आहे. भिवंडीत मतदार वाढले बांद्रात मतदार वाढले चेंबूरमध्ये मतदार वाढले मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये मतदार वाढले हा का नाही तो तुम्ही बोलत? याविषयी काय मुख घेऊन गप्प बसला? लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरवणं हा एक त्यामागचा हेतू आहे.
तर पाहिलं तर काल जो मोर्चा पार पडला त्यानंतर जे आहे ते अ, अनेकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत. परंतु भाजपने जे मुका आंदोलन केलं त्यामध्ये जे आहे ते कुणावरही काही दखल घेतली नाही पोलिसांनी. यामुळे विरोधक टीका करतायत.
हे बघा कायदा सगळ्यांना सारखा असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जो कोण काही बोलत असेल मला वाटत नाही. चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर जर गोष्टी केल्या असतील तर सगळ्यांवरती कारवाई होते.
तर साताऱ्यातील जावळीतील शिवसैनिकांना त्रास दिला तर तो सहन करणार नाही. शिवसेनेचा मान सन्मान राखला गेलाच पाहिजे. जर महायुतीमधूनच आपल्याला कमी लेखत अ, लेखलं जात असेल तर स्वबळाची ताक अ, आपली देखील ताकद आहे ती येणाऱ्या काळामध्ये दाखवून देऊ असा सज्जड इशारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी साताऱ्यातील मेढीतील एका शिवसेनेच्या का- कार्यक्रमात केलेला आहे.
मग ज्या ज्या ठिकाणी ज्या परिस्थितीनुसार काही गोष्टी आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत खालच्या लेवलच्या निवडणुका आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय घेतले जाते.
तर पाहिलं तर साताऱ्यामध्ये महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणानंतर ज्या त्या एस आय टी देखील नेमलेल्या आहेत अ, कारवाईला देखील वेग आलेला आहे. परंतु अशातच सुषमा अंधारेंनी एक ट्विट केलेलं आहे गोलमाल हे बाई सब गोलमाल असं त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
हे बघा एखाद्या महिलेवर जर अन्याय झाला असेल तर तिला न्याय मिळाला पाहिजे. या मताचा मी आहे फक्त त्या महिलेच्या जी काय आत्महत्या असेल किंवा काय जे असेल पोलीस तपासात पुढे त्याचं कोणी राजकारण करू नये असं मला मनापासून वाटतं.
सर रायगडच्या युती स- पालकमंत्रीचा तिढा अजून सुटला नाहीये. काय कारण आहे नेमकं?
मला ठाण्याचं विचारा रायगडचा माझा काय संबंध? राज्य सरकार मंत्रिमंडळ याच्याशी माझा कशाशी खातात मला नाही माहिती. आमचे नेते निर्णय घेतील या संदर्भात.
तर अनिल तत्ते यांनी गौप्यस्फोट केलेला आहे की संजय राऊत वरती जो आहे तो अ, काला जादू झालेला आहे आणि त्यामुळे त्यांची ही तब्येत जी अ, बिघडलेली आहे.
ही बातमी आहे का? ही बातमी आहे का? ही बातमी होऊ शकते का? आपण कुठल्या जगात चाललेलो आहोत? वैज्ञानिक युग आहे. अशा जगामध्ये आपण अशा पद्धतीवरती विचारणं मला योग्य वाटत नाही.
तर अ, भाजपचे आमदार आहेत संजय केळकर त्यांनी अ, आयुक्तांची भेट घेतली. त्यांनी त्यामध्ये असं भेटीदरम्यान सांगितलं होतं की अ, जे ठाण्यामधील जे शासकीय इमारती आहेत तिथे अनेक कार्यालय जे आहेत ते नेते मंडळी चालवतात असं त्यांनी आरोप देखील केला होता. त्यांना त्यामध्ये चौकशी करावी असं देखील त्यांनी आयुक्ताकडे मागणी केलेली आहे.
हे बघा ज्या ज्या त्या त्या संस्थांना त्या त्या गोष्टी जर त्या त्या ठिकाणी जर सुरू असतील तर महानगरपालिका त्याचा आणि संस्थांना अधिकार आहे. संस्था सगळ्याच गोष्टी महापालिका नाही चालवू शकत. अनेक गोष्टी आहेत. अनेक आपण या ठाण्यामध्ये काही डायलिसिस सेंटर वगैरे वेगवेगळ्या संस्थांना दिलेले आहेत. त्या त्या ठिकाणची ते ते जर काही राजकीय नेते त्या संस्थांशी संबंधित असतील तर ते जात असतील. महापालिका त्यांना अहवाल देईल.